नमस्कार मित्रांनो, मी Mandar Surve हक्काच्या यूट्यूब चॅनल ॲडव्हेंचर्स विथ मंदारमध्ये स्वागत करतो. तर आज आपण बघणार आहोत Bimini Twist knot, जी not me preferably use करतो कारण ही नॉट सगळ्यात जास्त म्हणाल तर लाईन टू लीडर रेशो म्हणजे ब्रेकिंग स्ट्रेंथमध्ये जास्त चांगली आत्तापर्यंत तरी माझ्या टेस्टमध्ये मला वाटलेली आहे. मी सगळ्या रॉडवर तीच वापरतो, एक तर ती नॉट किंवा FG not. आज आपण फक्त बिमिनी ट्विस्ट बघूया. तर Bimini Twist knot आपण मारताना पहिले आपण एक लाईन घेतलेली आहे. तर आता हे लाईननी आपण कशी नॉट मारणार ती तुम्हाला आता दाखवतो. आणि या तर आता ही आपण ब्रेड लाईन घेतलेली आहे. मी येलो कलरची घेतली आहे कारण ह्या ब्लॅक पेपरवर तुम्हाला येलो कलरमध्ये मी नॉट मारेन ते प्रॉपरली दिसेल म्हणून घेतले. तर मी असा हे दोन भाग घेतले लाईनचे, एक आपला अंडा बनवून घेतला, एकीकडे पिंच केली आणि इकडून मी असे 15 ते 20 वेळा असं फिरवून घेणार आहे. मी 15 ते 20 वेळा फिरवतो, तुम्ही तुमच्या प्रेफरन्स अनुसार फिरवू शकता, पण 15 ते 20 वेळा इनफ असतं. आता मी हीच लाईन माझ्या ह्या तीन बोटांमध्ये पकडणार आहे आणि जी आपली छोटी लाईन आहे त्याने हे टाईट करून घेणार आहे, जेणेकरून हे बघा हे असं झालं पाहिजे. हे असं झालं की ही जी उरलेली लाईन आहे ती आपले हे गोल गोल झाले त्याच्या भोवती आपण फिरवून घेणार आहोत ह्या एंडपर्यंत. ही 2 मिनिटात होते नॉट. आणि आपल्याकडे लीडर रेडी असेल तर आपण 5 मिनिटात फिशिंगला चालू करू शकतो. जवळ कर जरा, अजून जवळ. आता एकदम जवळ कर. हे बघा एकदम लास्टपर्यंत आपलं झालेलं आहे. तर आता आपण पुढचं जो एक स्टॉप not असते ती मारणार आहोत. तर ती कशी मारणार आहोत ते बघा. मी हा जो आपला एक लाईनचा एंड आहे तो इथून असा टाकेन इथून असं टाकला, हा काढला, एक स्टॉपर not झाली. तशीच ही दुसरीकडे एक स्टॉपर not मारतो. दोन्ही बाजूला स्टॉपर not झाली की आपण ह्या नॉटला एक फक्त ही नॉट अशीच पण कुठे जाणार नाही, पण आपण फिनिश द्यायला पाहिजे ना, आपल्या लाईन गाईडमधून फिरणार ती लाईन, त्याच्यामुळे मी आता हे दोन्ही लाईन एकत्र केल्या आणि ही जी उरलेली लाईन आहे ती 5 वेळा अशी अंडा करून 5 वेळा टाकून घेतली. 5 वेळा टाकली आणि ही आपली परफेक्ट टाईट करून घेतली. आता हे बघा, परफेक्ट टाईट करून घेतली. आता ही लाईन परत जाता येता नाही ना, जास्त आपटून तुटणार पण नाही. हा उरलेला भाग मी कापून टाकेन. ही आपली झाली बिमिनी ट्विस्ट knot ready. हे बघा.